राम राम मंडळी, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत बरं का. तर मित्रांनो, मागं एक पोस्ट टाकली होती मी की आपण Black AustroLorp ह्या जातीचे माहिती देणार आहेत या कोंबडी पालनाची. तर हे मुक्त संचारमध्ये करता येतं का म्हणून अशा पण कमेंट आल्या त्या, तर तुमच्या समोरच आहे, हे मुक्त संचारमध्ये सोडलेले आहेत. आता ह्यांचं Black AustroLorp नाव कशामुळं आलं, तर ह्या आहेत काळ्या कलरच्या, आता हे समोर दिसतेच तुम्हाला. आणि ऑस्ट्रोलॉप म्हणजे काय की हे ऑस्ट्रेलिया देशातून आलेले आहेत बघा. म्हणजे ह्यांचं मूळ एकोणीसशे वीस साली ऑस्ट्रेलियामध्ये सापडलं होतं. तर तिथून ह्यांचा प्रसार चालू झाला आणि भारतातलं एकदम वातावरण ह्यांना सुटेबल झाल्यामुळं हे आपल्या इकडं पण पाळायचा पाळायला चालू झाले. ह्यांचे अंडी पहा किती एकदम गोल गरगरीत एकदम चांगले आहेत, एकदम गावरान कोंबडीसारखेच अंडे आहेत, आकाराने मोठे आहेत, जवळपास पन्नास ते पंचावन्न ग्रॅम एवढे हे अंडे असतात. तर मित्रांनो, ह्या कोंबड्या अंड्याचं प्रमाण खूप जास्त आहे ह्यांचं, त्यामुळे सर्वदूर प्रसिद्ध झालेल्या आहेत. जवळपास अडीचशे ते तीनशे अंडे देण्याची ह्यांची कॅपॅसिटी आहे आणि ह्या जवळपास सहा महिन्याच्या आत म्हणजेच पाच ते सहा महिन्यामध्ये अंड्या येतात. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, खाली लाल कलरचं बटन आहे, आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तरच व्हिडिओला लाईक करा आणि काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करा. तर मित्रांनो, आता हे कोंबडीला अंडर बसवता येतं का, तर हा प्रश्न असतोच आपल्या इकडे, भरपूर जण प्रश्न विचारला. तर कसं आहे, जवळपास आता हे समोरचे कोंबडी दिसायले असेल, हिने पिल्ले काढलेले आहेत, क्वचित म्हणता येणार नाही पण जवळपास ऐंशी टक्के कोंबड्या पिल्लं काढत नाहीत आणि वीस टक्के कोंबड्या पिल्लं काढतात. तर आता ह्याने एकदम गोंडस पिल्ले काढलेले आहेत बघा. आता हे समोरचे जे सगळे आहेत ते पिल्ले ऑस्ट्रोलॉपचेच आहेत. हे कसे ओळखायचे, तर पूर्ण कोंबडीचे पिल्ले काळे असतात आणि समोरचा भाग आहे तो पांढरा असतो, त्या त्याच्यावरून ह्यांची ओळख होते. तर ह्यांना धान्य म्हणजे धान्य आपल्या इकडचं देशी जे खाद्य आहे त्याचाच भरडा करून चारलं तरी चालतं. हे आता ही ऑस्ट्रेलियातून जात आली म्हणून असं काही वेगळं नाही की बाबा ह्याच्यासाठी वेगळं खाद्याची काहीतरी निर्मिती करायची. तर आपलं जे रेग्युलर आहे तेच ह्या खाद्य खातात. आणि ह्यांची ओळख कशी ओळखायची, तर लाल भडक तुरा असतो ह्यांचा, खाली लाल ग्लोल असते, आता ते समोर दिसत असेल तुम्हाला, आणि ह्यांच्या निळ्या शार असं एकदम चमक असते पंखावर, थोडेफार दिसेल तुम्हाला, एकदम काळे असतात आणि निळ्या कलरचे थोडंफार चमक असते, त्याच्यावरून ह्यांची ओळख दिसते. आणि नर जो असतो कोंबडा, त्याच्यामध्ये एकदम झुपकेदार त्यांचे हे मागं शेपटी असते आणि भारदस्त दिसतो. जवळपास ह्यांची वाढ म्हणायचं म्हणलं तर तीन महिन्यात एक ते दीड किलोपर्यंत कोंबडा वाढतो आणि कोंबडी एक ते सव्वा किलोपर्यंत वाढते, तीन महिन्याची वाढ सांगितली. आणि ह्या जर मोठा नर झाला तर मग जवळपास दोन अडीच किलोचा होतो आणि कोंबडी दीड किलो ते दोन किलोमध्ये राहते.
तर आता ह्यांच्या अंड्याची तर क्षमता सांगितली तुम्हाला, जवळपास अडीचशे ते तीनशे त्या खाद्यावर अवलंबून असतं, तुम्ही कशा प्रकारचं खाद्य देता. तर ह्यांचा रंग अंड्याचा तर दाखवलं तुम्हाला, गुलाबी कलरचा थोडा आणि आपल्या गावरान कोंबडीचा जसा असतो तसाच असतो. आणि ह्यांचं अंड्यासाठी आणि आता विक्रीसाठी पण मांस चांगला आहे, त्यामुळे चांगला वापर होतो. विक्रीला पण तुम्ही विकू शकता जवळपास दीड दोन किलोचे असल्यामुळे. तर आता ह्या जे कोंबड्या तुमच्यासमोर दिसत आहेत ह्याच्यामध्ये काही आपल्या देशी सण देशीसुद्धा ब्रीड दिसत असेल तुम्हाला, गावरान कोंबड्या पण आहेत आणि ह्या पण आहेत, त्यामुळे काहीच अडचण नाही, एकदम मुक्त वातावरणात आपण ह्यांना सोडू शकतो. आता मुक्त वातावरणात सोडून देणं म्हणजे ह्या एकदम असं आपल्या गावरान कोंबड्या जसं उकरून वगैरे खातात तशीच ह्यांना पण सवय लागलेली आहे. त्यांनी उकरून खायला वगैरे ह्यांच्यासोबत तिथं सुरुवात केल्यामुळं काही अडचण येणार नाही आपल्याला. तर मित्रांनो, आणखी ह्याच्याबद्दलची माहिती सांगायची म्हणलं, ह्यांच्यासाठी काही असा विशेष खुरवाडा वगैरे तयार करायची गरज नाही, जे आपलं गावरानचं आहे तेच चालतं. आता ह्यांचं बघा, असे आंब्याचे आमरे आहे, जवळपास इथं सगळे आंबे लावलेले आहेत ह्यांनी आणि छान सावली पण आहे आणि ह्याच्यातच त्यांनी कोंबड्यासाठी खुरवाडा तयार केलेला आहे. तर चला तर तुम्हाला खुरवाडा दाखवतो. अगोदर पण ह्याचा व्हिडिओ टाकलेला मी, हे समोरच आहे. तर हा खु खुरवाडा मी आधी एक शॉर्टमध्ये टाकला होता की सात हजारात तयार केलेला आहे. आता ह्याच्यावर पत्रे वगैरे टाकलेले आहेत. तर हा दरवाजा आहे आणि ह्यांनी थोडं पार्टिशन केलेलं आहे की जे एखादे पिल्ले वगैरे ह्यांनी काढले आता समजा, तर पिल्ल्यांसाठी काही दिवस असं वेगळं ठेवण्यासाठी केलेलं आहे त्यांनी. तसं त्यांचं नियोजन आहे. आणि हे पत्रे टाकलेले आहेत. आता हे जी लांबी जी आहे ती जवळपास दहा बाय आठची आहे. चांगल्या प्रकारे एकदम मस्त सुटेबल, मोकळा हवा खेळती, एकदम जाड ता जाळी वापरलेली आहे यांनी अशा प्रकारे. आणि हे जवळपास यांच्या दोन कुत्रे पण आहेत, गावरान पण आणि ह्या जर्मन शेफर्डचे पण आहेत. जे कोंबडी पालन करणाऱ्याला कुत्र्याची गरज असतेच, कारण की मुक्त संचार म्हणल्यावर दुसरे भटके कुत्रे आले की सावध करणाऱ्यासाठी कोणतरी लागतंच आपल्याला. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा. आणखी वेगवेगळ्या कोंबड्या जसं की B V two thirty किंवा आर I R ह्या कोंबड्या पण चांगलं अंड उत्पादन देतात, त्यांच्याविषयीचे व्हिडिओ तुम्हाला मी बनवा असं वाटत असेल तर नक्कीच कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल चुकून तर सबस्क्राईब करा आणि समोरची घंटा दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत राम राम.